मित्रांनो, टेनिस क्रिकेटचा हंगाम नुकताच सुरू झालेला आहे आणि आता नोव्हेंबर महिन्यात खूप मोठ्या स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नोव्हेंबर महिन्यात कुठल्या मोठ्या टुर्नामेंट येणार आहेत ते आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रथम टुर्नामेंट येत आहे ठाणे डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीग. या महिन्याच्या एंडिंगला ही टुर्नामेंट आहे. सव्वीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर डे नाईट स्पर्धा आहे. प्रथम पारितोषिक आहे या स्पर्धेचे पाच लाख, द्वितीय अडीच, तृतीय आणि चतुर्थ एक पॉईंट पंचवीस लाख, पाचव्या क्रमांकाला पंच्याऐंशी हजार आणि सहाव्या क्रमांकाला पंच्याऐंशी हजार. आणि मित्रांनो, मॅन ऑफ the सिरीजसाठी आपल्याला इलेक्ट्रिक स्कूटर बाईक पाहायला मिळणार आहे ओला. आणि मित्रांनो, या टुर्नामेंटमध्ये प्रत्येक टीममध्ये दोन आयकॉन ऑल इंडियाचे पाहायला मिळणार आहे. तर ती पण व्हिडिओ अपलोड केलेली आहे या चॅनलवर, ती आपण पाहू शकता प्रत्येक टीमचे आयकॉन. पुढची टुर्नामेंट आहे रायगड प्रीमियर लीग. खूप मोठी स्पर्धा आहे ही पण. प्रथम पारितोषिक पाच लाख असणार आहे व चांदीचा चषक आणि मॅन ऑफ the सिरीजसाठी आपल्याला कार पाहायला मिळणार आहे. दरवेळीस मित्रांनो कार असते मॅन ऑफ the सिरीजसाठी. ही स्पर्धा आपल्याला तीस ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर रोजी पाहायला मिळणार आहे. प्रथम पारितोषिक पाच लाख असणार आहे, द्वितीय अडीच, तृतीय आणि चतुर्थ एक पॉईंट पंचवीस लाख. आणि फलंदाज व गोलंदाज व क्षेत्ररक्षकसाठी आपल्याला तीन बाईक पाहायला मिळणार आहेत. आणि या स्पर्धेची ओळख म्हणजे पहिल्याच दिवशी आपल्याला एक्झिबिशन शो सामने पाहायला मिळणार आहेत. पहिला सामना रायगड युवा वर्सेस ठाणे युवा, दुसरा सामना मुंबई वर्सेस ठाणे, तिसरा सामना रायगड वर्सेस पुणे आणि चौथा सामना रायगड आदिवासी वर्सेस ठाणे आदिवासी. तर मित्रांनो, अशी मोठी प्रीमियर लीग आपल्याला पाहायला मिळणार आहे तीस ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर रोजी डे नाईट सामना आहे ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंटवर. पुढची टुर्नामेंट आहे मित्रांनो Dream Tennis Cricket League All India Open Cricket Tournament. खूप मोठी स्पर्धा आहे मित्रांनो, हरियाणाला आहेत पंजाब. आणि मित्रांनो, ही टुर्नामेंट पाच नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर रोजी सुरू होणार आहे. प्रथम पारितोषिक असणार आहे दहा लाख, द्वितीय पाच लाख. टोटल प्राईज मित्रांनो तीस लाख आहे या टुर्नामेंटचे. आणि खास वैशिष्ट्य असे आहे की मॅन ऑफ the सिरीजसाठी आपल्याला कार पाहायला मिळणार आहे आणि मॅन ऑफ the मॅचसाठी सेमीफायनल आणि फायनलसाठी आपल्याला इलेक्ट्रिक स्कूटी पाहायला मिळणार आहे व बेस्ट बॉलर आणि बेस्ट बॅट्समनसाठी आपल्याला बाईक पाहायला मिळणार आहे. प्रत्येक मॅचमध्ये प्लेअर ऑफ the डेला एल ई डी पाहायला आपल्याला मिळणार आहे. तर खूप मोठा पैशांचा वर्षाव मित्रांनो या टुर्नामेंटमध्ये होणार आहे. आणि ही टुर्नामेंट आपल्याला सेवन्टी सेवन्टी स्पोर्ट्स या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह पाहायला मिळणार आहे. पुढची टुर्नामेंट आहे बेंगाल गल्ली प्रीमियर लीग. ही पण खूप मोठी स्पर्धा आहे आणि या स्पर्धेत दोन आयकॉन आपल्याला ऑल इंडिया ओपनचे खेळताना दिसणार आहेत. प्रथम पारितोषिक या टुर्नामेंटमध्ये पंधरा लाख आहे, द्वितीय दहा लाख प्राईज आहे आणि तारीख आहे मित्रांनो चार नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर. चार दिवस आपल्याला हे डे नाईट सामने पाहायला मिळणार आहेत. आणि या टुर्नामेंटची लाईव्ह स्ट्रीम आपल्याला सेवन्टी सेवन्टी स्पोर्ट्स या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे आणि या टुर्नामेंटचे प्रत्येक आयकॉन खेळाडू पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढची टुर्नामेंट आहे Panvel premier league day night स्पर्धा आहे मित्रांनो. ही पण खूप मोठी स्पर्धा आहे. प्रथम पारितोषिक असणार आहे पाच लाख, द्वितीय अडीच लाख, तृतीय आणि चतुर्थ एक पॉईंट पंचवीस लाख. तर ही टुर्नामेंट आपल्याला चौदा नोव्हेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर या रोजी पाहायला मिळणार आहे आणि ही टुर्नामेंट आपल्याला Panvel tennis cricket dot in या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. पुढची टुर्नामेंट आहे क्रिकब्रो प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस. खूप मोठी स्पर्धा ही पण नेहरू स्टेडियम इंदोर एम पीमध्ये खेळली जाणार आहे. नऊ नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर रोजी आपल्याला ही स्पर्धा पाहायला मिळणार आहे. प्रथम पारितोषिक एकवीस लाख, द्वितीय अकरा लाख, तिसऱ्या नंबरसाठी चार लाख आणि चतुर्थ नंबरसाठी एक लाख. बेस्ट बॅट्समनसाठी आपल्याला एकावन्न हजार, बेस्ट बॉलरसाठी एकावन्न हजार, मॅन ऑफ the match फायनलसाठी अकरा हजार. खूप मोठी स्पर्धा मित्रांनो आहे. आणि आपल्याला मॅन ऑफ the सिरीजसाठी मित्रांनो Harley Davidson X four four zero ही आपल्याला स्पोर्ट बाईक पाहायला मिळणार आहे. तर खूप मोठी स्पर्धा आहे आणि ही स्पर्धा मित्रांनो सेवन्टी सेवन्टी स्पोर्ट्स या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढची स्पर्धा आहे ग्रामीण धमाका बिग बॅश. खूप मोठी ग्रामीणची टुर्नामेंट आहे ही. ही आपल्याला पाहायला मिळणार आहे अठरा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर, तब्बल पाच दिवस आपल्याला ही स्पर्धा पाहायला मिळणार आहे. या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक आहे तेरा लाख आणि द्वितीय आहे सात लाख. आणि मित्रांनो, या टुर्नामेंटमध्ये आपल्याला प्रत्येक टीममध्ये दोन ऑल इंडियाचे आयकॉन पाहायला मिळणार आहेत. प्लेअर ऑफ the टुर्नामेंटसाठी आपल्याला आयकॉनसाठी बाईक पाहायला मिळणार आहे आणि ग्रामीणसाठी आपल्याला बाईक पाहायला मिळणार आहे. खूप मोठी स्पर्धा आहे आणि ही स्पर्धा सेवन्टी सेवन्टी स्पोर्ट्स या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. पुढची टुर्नामेंट आहे प्रहार प्रीमियर लीग सीझन तेरा. ही पण खूप मोठी स्पर्धा आहे. सव्वीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर रोजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, मॅन ऑफ the सिरीजसाठी आपल्याला बाईक पाहायला मिळणार आहे. सोळा ओपनचे संघ या टीममध्ये खेळणार आहे. आणि मित्रांनो, इम्पॅक्ट प्लेअरचा रूल या टुर्नामेंटमध्ये असणार आहे. लीग मॅचेस असणार आहेत सहा ओव्हरच्या, डे नाईट स्पर्धा असणार आहे. या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक आपल्याला तीन लाख पाहायला मिळणार आहे, द्वितीय दीड लाख, तिसऱ्या क्रमांकाला आपल्याला पंच्याहत्तर हजार, चौथ्या क्रमांकाला पंच्याहत्तर हजार, बेस्ट बॅट्समॅनसाठी पाच हजार, बेस्ट बॉलरसाठी पाच हजार. तर अशी आपल्याला टुर्नामेंट टेनिस क्रिकेट डॉट इनवर पाहायला मिळणार आहे. पुढची टुर्नामेंट आहे हरिभाऊ बागा पाटील स्मृती चषक. ही पण आपल्याला टेनिस क्रिकेट डॉट इनवर ग्रामीणचे संघ आपल्याला पाहायला मिळणार आहे. तारीख आहे मित्रांनो एकोणतीस ते तीन डिसेंबर. खूप मोठी स्पर्धा ही पण आहे. प्रथम पारितोषिक दोन लाख, द्वितीय दीड, तृतीय एक लाख, चतुर्थ, पाचव्या आणि सहाव्यासाठी आपल्याला पन्नास हजार पाहायला मिळणार आहे. तर ग्रामीणची ही पण खूप मोठी स्पर्धा आहे आणि आपल्याला ही टेनिस क्रिकेट डॉट इन या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह पाहायला मिळणार आहे. पुढची टुर्नामेंट आहे मयूर ग्रुप जगन्नाथ स्मृती चषक. ही पण खूप मोठी स्पर्धा आहे. ग्रामीण आणि ऑल इंडिया ओपनची ही स्पर्धा आहे.
आणि या टुर्नामेंटमध्ये तब्बल नऊ क्रमांकापर्यंत आपल्याला प्राईज पाहायला मिळणार आहेत. तर प्रत्येक प्राईजला आपल्याला बाईक पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, खूप मोठी ही पण स्पर्धा आहे. ही आपल्याला टेनिस क्रिकेट डॉट इन या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्याचे ॲडव्हर्टाइजमेंट आपण पाहू शकता या टुर्नामेंटचे. तर आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच अपडेटसाठी. धन्यवाद.